नमस्कार मंडळी, आज पुन्हा तुमच्यासमोर मी एक कविता सादर करणार आहे. एक छान अशी कविता सुचलेली आहे, बघा तुम्हाला आवडते का. आणि जर कविता तुम्हाला आवडली तर एक लाईक नक्की करा. कवितेचं शीर्षक आहे अति तेथे माती. आपण सगळे जोडलेलो तरीही वेगळे वेगळे, आपण सगळे जोडलेलो तरीही वेगळे वेगळे, तंत्रज्ञानाचे जगच आहे आगळे वेगळे. एका घरात चार व्यक्ती राहतात, एका घरात चार व्यक्ती राहतात, तिन्ही त्रिकाळ मोबाईल असतो हातात, तिन्ही त्रिकाळ मोबाईल असतो हातात. एकाचे तोंड पूर्वीकडे तर दुसऱ्याचे पश्चिमेकडे, एकाचे तोंड पूर्वीकडे तर दुसऱ्याचे पश्चिमेकडे. आणि आपण सगळे जोडलेलो तरीही वेगळे वेगळे, तंत्रज्ञानाचे जगच आहे आगळे वेगळे. प्रत्येक कामाला आता म्हणे रोबोट येणार, प्रत्येक कामाला आता म्हणे रोबोट येणार. माणूस नावाचा हुशार प्राणी स्वतःच्या पायावर बेकारीची कुऱ्हाड तर नाही ना मारून घेणार. माणूस नावाचा हुशार प्राणी स्वतःच्या पायावर बेकारीची कुऱ्हाड तर नाही ना मारून घेणार. माणसाविना कामं होतील चुटकीसरशी, माणसाविना कामं होतील चुटकीसरशी. आणि लोक हो तंत्रज्ञान आले आहे दाराशी, आणि लोक हो तंत्रज्ञान आले आहे दाराशी. म्हणूनच म्हणते आपण सगळे जोडलेलो, म्हणूनच म्हणते आपण सगळे जोडलेलो तरीही वेगळे वेगळे, तंत्रज्ञानाचे जगच आहे आगळे वेगळे. तंत्रज्ञानाला हातास धरून, तंत्रज्ञानाला हातास धरून सुवर्ण मध्य काढला पाहिजे. माणूस आणि तंत्रज्ञानाने हातात हात घालून वाटचाल केली पाहिजे. शेवटी माणसासाठी तंत्रज्ञान आहे, शेवटी माणसासाठी तंत्रज्ञान आहे, तंत्रज्ञानासाठी माणूस नाही हेच खरे. आणि आपण सगळे जोडलेलो तरीही वेगळे वेगळे, तंत्रज्ञानाचे जगच आहे आगळे वेगळे, तंत्रज्ञानाचे जगच आहे हे आगळे वेगळे. तर मंडळी, तुम्हाला जर ही कविता आवडली असेल तर एक लाईक करा, अशाच नवनवीन कवितांसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करून टाका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा कवितेमध्ये. तोपर्यंत नमस्कार.